स्वर्गीय वर्धमान बरडीया वाचनालयात अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कार्यशाळा शासनाच्या मोलकी मार्गदर्शन. नाशिकच्या मनमाड नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी, आरोग्य निरीक्षक रतिलाल चौधरी यांच्या नेतृत्वाखाली प्रोडक्ट कॉर्डिनेटर बाळकृष्ण यादव यांच्या मार्गदर्शनात स्वच्छता ही सेवा, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता, माझी वसुंधरा अभियान अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हर रोज करेंगे स्वच्छता. शहराच्या रोगराईच्या दृष्टिकोनातून निमित्त विशेष लक्ष वेधून शहराच्या जनहितार्थ विविध ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. नागरिकांनी उघड्यावर किंवा गटारीत कचरा टाकू नये. घरगुती ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा वर्गीकरण करून घंटागाडीस द्यावे. प्लास्टिक कॅरी बॅगचा वापर करू नये. आपले घर व अंगण स्वच्छ ठेवावेत. एक कदम स्वच्छता की ओर, झाडे लावा झाडे जगवा असे आवाहन मनमाड नगरपालिकाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी नगरपालिका कर्मचाऱ्यांना कॉर्डिनेटर बाळकृष्ण यादव यांनी कर्मचाऱ्यांना काम करताना कसे काम करायचे व आपली सुरक्षा कसे करायचे कार्यशाळा मोलकी मार्गदर्शन केले. यावेळी कापड पिशव्या वाटप करण्यात आले. या प्रसंगी शहर समन्वयक डॉक्टर अर्चना बागुल, मटरुलाल चुनियान आदी साफसफाई कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगाण, मनमाड.